नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे व यामध्ये राज्यामधील संपूर्ण जिल्ह्याला पावसाने धुवून काढले आहे. आज भारतीय हवामान विभागाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार राज्यामधील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा धोका अधिक असून या जिल्ह्यांना रेड अलर्ट देखील जाहीर करण्यामध्ये आला आहे व या जिल्ह्यांची तालुक्यानुसार यादी देखील आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अत्यंत छोटासा परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण असा आजचा व्हिडिओ होणार आहे, जो की तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की भरपूर सारे शेतकरी व्हिडिओ हा अर्धवट पाहतात, जेणेकरून त्यांना व्हिडिओमध्ये देण्यामध्ये येणारी महत्त्वाची आणि संपूर्ण माहिती पाहायला मिळत नाही. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजचा जाहीर करण्यामध्ये आलेला नवीन हवामान अंदाज. तर मग शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र, घाटमाथा आणि विदर्भामध्ये जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे राज्यामधील धरणांमध्ये पाण्याचा मोठा येऊ सुरू असून काही धरणे तुडुंब भरले आहेत, तर काही धरणामधून पाण्याचा विसर्ग सोडण्यामध्ये येत आहे. यामध्ये आलमट्टी, खडकवासला, वडिवळे, गोसीखुर्द, हातनूर, धामणी, बेमला, चिल्लेवाडी, वाघशिरपूर आणि वारणा या धरणांचा समावेश असून अनेक धरणामध्ये 50% पाणीसाठा पूर्ण झाला आहे. पुढील काही दिवसांमध्ये असाच पाऊस सुरू राहिल्यास उर्वरित धरणामधील पाणीसाठा वेगाने वाढण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तसेच कोकणामध्ये सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे. प्रामुख्याने मुंबई परिसरामध्ये पावसाच्या सरी सध्या जोरदार पडत आहेत, तर देहेरी, रत्नागिरी, येडशी मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे कोकणामधील बहुतांश नद्या दुथडी भरून वाहत आहेत. मोडसागर, तासना, विहीर ही धरणे 80% अधिक प्रमाणामध्ये सध्या भरली आहेत, तर तुळशी हे धरण 100% भरले असून भातसा, धामणी, आपसर, वैतरणा या धरणामध्येही 50% अधिक पाणीसाठा झाला आहे. तर मग मागील 10 ते 12 दिवसापासून सुरू असलेल्या पावसाचा जोर अजूनही कायम आहे. मध्य महाराष्ट्रामधील नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत, तर पुणे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे. तर कार्ला, लोणावळा या मंडळामध्ये 200 मिलीमीटरहून अधिक पाऊस पडला असून मुळशी, वडेवटे, टेमघर या धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. जिल्ह्यामधील 26 धरणामध्ये बुधवारी सकाळी 8 वाजेपर्यंतच्या 24 तासामध्ये नव्याने 10.34 TMC पाण्याचा येवा आलेला आहे. त्यामुळे धरणामधील पाणीसाठा 71.92 TMC म्हणजे 36% पाणीसाठा झाला आहे. जिल्ह्यामधील वडिवळे आणि खडकवासला या धरणामध्ये 100% पाणीसाठा झाला असून हे धरणे 100% पूर्ण भरले आहेत. तर मग यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडत आहे. यवतमाळमध्ये गेल्या 24 तासापासून जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार कायम आहे. तर मग अशा प्रकारची हवामान अंदाजाबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.